श्री वसंत दाभोळकर, All India Rank 76, त्यांना मी विनंती करते की आपलं अनुभव कथन सांगावं.
नमस्कार. कोल्हापुरात आहे त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांना खूप खूप अभिवादन. व्यासपीठास आणि तुम्हा सर्व श्रोत्यांनासुद्धा खूप खूप प्रणाम. तर आज इथे UPSCबद्दल माझी जी काही जर्नी होती, माझा जो काही प्रवास होता, तर त्याबद्दल थोडं बोलतो. पहिल्यांदा माझं बॅकग्राऊंड सांगतो जेणेकरून तुम्हाला थोडी आयडिया येईल. तर माझा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यातच झाला. माझं पूर्ण शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेतच झालं, marathi मीडियममध्ये. त्यानंतर कॉलेजला इंजिनिअरिंगला मी ॲडमिशन घेतलं आणि 12वीच्या वेळी आमच्या वेळी JEEची एक्झाम असायची. सो त्या JEEच्या एक्झाममध्ये मला चांगले मार्क्स होते, त्यामुळे मला सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप मिळालेली. त्यामुळे मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. अदरवाईज माझा प्लॅन एक प्लेन BSc वगैरे असा करायचा होता आणि रिसर्च साईडला जायचा. UPSC करायचं हे माझं लहानपणीचं स्वप्न वगैरे होतं का असं विचाराल तर उत्तर आहे नाही. कारण मी जिकडनं येतो तिकडे जास्त UPSCचं बॅकग्राऊंड नाही आहे, तिकडनं जास्त अधिकारी झालेले नाही आहेत आणि जास्त लोकं UPSCची किंवा MPSCसुद्धा परीक्षा देत नाहीत. शक्यतो मुलं इंजिनिअरिंग मेडिकल करतात, बाहेरच्या शहरांमध्ये नोकऱ्या घेतात आणि बाहेर जातात, पण असं UPSC MPSC कोण करत नाही. म्हणजे मी जितक्या वर्षाचा एक इतिहास बघितला आमचा, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून IAS मीच झालो आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी एक IPS मिळालं आहे जिल्ह्याला आणि एक 2014ला एक IRS म्हणून एक प्राजक्ता ठाकूर मॅडम आहेत त्या मिळाल्यात. पण IAS कोण तसं झालं नव्हतं. त्यामुळे आमच्या जिल्ह्यात तशी पार्श्वभूमी नाही आहे सिंधुदुर्ग जिल्हा. त्या उलट कोल्हापुरात खूप सारे IAS कोल्हापूरने दिलेत, खूप सारे MPSCचे ऑफिसर्स कोल्हापूरने दिलेत. त्यामुळे मला लहानपणीपासूनचं स्वप्न वगैरे आहे का तर असं नाही आहे, मला जास्त माहिती पण नव्हती. 12वीनंतर जेव्हा मी कॉलेजमध्ये गेलो तेव्हा मोबाईल इंटरनेट स्वस्त झालं, सगळ्यांकडे मोबाईल आले. त्यावेळी यूट्यूबमुळे मला कळायला लागलं की ओके, UPSC नावाची एक एक्झाम असते आणि याच्या थ्रू collector किंवा जे IPS officers असतात किंवा जे इन्कम टॅक्सला जाणारे IRS officers असतात, डिफेन्स इस्टेटचे जे ऑफिसर्स असतात, अशा बऱ्याचशा ऑफिसर्सची निवड ही UPSCच्या एक्झाम थ्रू घेतली जाते. टोटल अशा अराऊंड 22 ते 24 सर्व्हिसेस आहेत ज्यांची UPSC परीक्षा घेते आणि आपली जी civil services ज्याला आपण म्हणतो, नागरी सेवा परीक्षा, ही तीच परीक्षा आहे. तर मी कॉलेजच्या लास्ट इयरला होतो तेव्हा बऱ्याचशा कॅम्पस रिक्रुटमेंटमध्ये माझं सिलेक्शन झालेलं. 2-3 कंपनीजचं ऑफर लेटर इवन मी घेतलेलंसुद्धा. आणि तेव्हा तेव्हा मला वाटायला लागलं की मी UPSC द्यावं. तर याच्यामागे माझी आयडिया अशी होती, म्हणजे मला असं का वाटलं तेही सांगतो. तर माझं शिक्षण पूर्ण जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं.
आणि घरची परिस्थिती एक मिडल क्लासच म्हणू शकता तुम्ही. माझे बाबा STमध्ये क्लार्क होते आणि जस्ट माझ्या कॉलेजच्या लास्ट इयरच्या वेळी ते रिटायरसुद्धा झालेले. त्यामुळे maharashtra ST महामंडळ आणि त्यात त्यात क्लार्कची पोझिशन, असं एक बेताचं मिडल क्लास पोझिशन होती. त्यामुळे असंही नाही की काही हायर शिक्षण म्हणजे हायर एज्युकेशन करणं, म्हणजे इंजिनिअरिंग नंतर काही करणं वगैरे हे सुद्धा मला तेवढं पॉसिबलही नव्हतं. पण मला वाटलं की जॉब घ्यावा की नको याच्यात माझा डिलेमा होता. मग बॅकग्राऊंडला माझं लहानपणी मी पूर्ण सरकारी शाळेत शिकलो. इवन जे आपली सरकारी हॉस्पिटल्स असतात, जिल्हा रुग्णालय वगैरे, तिथेसुद्धा कधी आजारी झालं तर तिथे जायचं वगैरे, असं एक बॅकग्राऊंड होतं. तेव्हा मी एक विचार केला की हे जर सरकारी बेनिफिट्स नसले असते, जर सरकारी शाळा नसल्या असता, तर आमच्या शिक्षणाचं काय झालं असतं? कारण आत्ता जर प्रायव्हेटची फी बघितली तुम्ही तर तुम्ही जर तुमचे कोणी नातेवाईक मुंबई पुण्याला असतील तर तुम्ही त्यांना पहिलीची फी विचारा, 1 लाख रुपये, 2 लाख रुपये ही पहिलीची फी आहे. जर ही इथे असती आपल्या सरकारी शाळांमध्ये आणि तर निरक्षरच राहिलो असतो कदाचित, कारण इतकी फीज आहे. पण आपल्या सरकारी सिस्टीमची म्हणजे सरकारी ज्या शाळा म्हणा किंवा जे जिल्हा परिषदेच्या महानगरपालिकेच्या ज्या शाळा असतात, इतकं उत्तम क्वालिटीचं शिक्षण तुम्हाला दिलं जातं आणि आपल्याला कधी कधी त्याची किंमत नसते. तेव्हा कॉलेजच्या लास्ट इयरला मी हे विचार केला की मला या सिस्टीममध्ये जायचं आहे. कारण का? कारण खूप सारे आयडियाज मी बघतो की या आपण इम्प्लिमेंट करू शकतो. किंवा कधी कधी आपण एक छोट्या तहसीलदार ऑफिसमध्ये जातो, एखादं सर्टिफिकेट हवं असेल, किंवा ग्रामपंचायतीत जातो, जर एखादा दाखला हवा असेल, तेव्हा आपण बघतो की अरे तिथे काही म्हातारी माणसं आहेत, पण ती काही काही वेळा लाईनमध्ये मागे उभी आहेत किंवा कधी कधी त्यांना कळत नाही, फॉर्म भरताना त्यांना फॉर्म भरता येत नाही, एखादा दाखला त्यांना द्यायचा असेल. बरीचशी वृद्ध मंडळी तहसीलदार ऑफिसच्या तिथे असतात, त्यांना रेशन कार्डवरचं नाव कमी किंवा जास्त करायचं असतं, कधी कधी उत्पन्न कमी जास्त करायचं असतं. मग असं त्यावेळी वाटायचं की यांना आपण मदत करू शकतो का, पण मग त्यावेळी फॉर्म भरून द्या किंवा असं काहीतरी करून द्या, असं निमित्ताने मदत व्हायची. म्हणून मला त्यावेळी वाटायला लागलं की आपल्याला या सिस्टीमचा पार्ट बनायचं आहे कुठेतरी. जे आपल्याला मिळालं आहे आजवर शिक्षणाद्वारे, आरोग्याद्वारे, जे सरकारी सिस्टीममधून मिळाले, त्याचं कुठेतरी परत ऋणानुबंध फेडणं म्हणतात, त्यासाठी या सिस्टीमचा पार्ट बनायचं आहे. तर योगायोग असा झाला, मला इंटरव्ह्यूच्या वेळी हाच प्रश्न विचारला की "Vasant, what is vision and mission of your life?" तेव्हा मी याचं उत्तरही तेच दिलं की I studied in Zilla Parishad school and I want a service which is the part of the government service, just because whatever benefits got extended to me, I want to extend that to the society. आणि हे एकदम साधं उत्तर होतं, काही त्याच्यात असं क्रांतिकारी उत्तर नव्हतं की मला सिस्टीम बदलायची आहे, मला अमुक करायचं आहे, मला तमुक करायचं आहे. आणि I think त्यांना ती ऑनेस्टी आवडली, त्यांना प्रामाणिकपणा आवडला, कारण हेच माझं मूळचं कारण होतं मला काय UPSC करायचं आहे. आणि इंटरव्ह्यूमध्ये पण मी तेच आन्सर सांगितलं आणि मला 195 मार्क्स इंटरव्ह्यूमध्ये मिळाले, which is One of the decent score. Okay, so आणि माझी रँक जी चांगली आली त्याच्यामागे पण हे इंटरव्ह्यूचंच हे आहे, इंटरव्ह्यूचा रोल फार असतो. म्हणजे तुम्हाला एक सांगतो की एकेका मार्काची किंमत किती असते. आता शाळेत आपल्याला एक मार्क कमी जास्त मिळाला तर आपल्याला काही वाटत नाही, पण UPSCमध्ये एक मार्कमध्ये 4-5 रँक्स इकडच्या तिथे होतात. म्हणजे ऑल इंडिया रँक 70 जो आहे तोही माझा मित्रच आहे, त्याला 1005 मार्क आहेत आणि मला 1003 मार्क आहेत. 2 मार्कमध्ये सहा रँक्स आहेत. आणि मला जर 5 मार्क कमी पडले असते तर मी एक 6-7 मार्क्स कमी पडले असते तर मी इन्कम टॅक्समध्ये गेलो असतो, म्हणजे मला IAS मिळाली नसती. सो इतका फरक पडतो एकेका मार्कने. त्यामुळे या परीक्षेसाठी प्रत्येक मार्क जो आहे तोही महत्त्वाचा आहे. मी असं एक्सपेक्ट करतो की तुम्ही फार बिगिनर मंडळी आहात UPSCच्या जर्नीमध्ये. जे UPSC करत नाही आहेत पण इच्छा आहे UPSC करायची आणि थोडंच माहिती आहे UPSC काय, अशी मंडळी किती आहेत जर हातवर करा. ओके. आणि UPSCचं प्रिपरेशन चालू आहे किंवा एक इनफ 6 महिने झालेत किंवा त्याच्यावर झालेत, अशी किती आहेत? ओके. म्हणजे बरीचशी मंडळी आपल्याकडे जी आहे त्यांना UPSC करायचं आहे किंवा इच्छा आहे. तर सर्वप्रथम म्हणजे श्री गणेश आपण लहानपणी शाळेत जाण्याच्या अगोदर काढतो, अ आ इ लिहिण्याच्या अगोदर, तसं मी तुम्हाला सांगू इच्छितो तुमचा मोठा भाऊ म्हणून की तुम्हाला का UPSC करायचं हे डोक्यात क्लिअर ठेवा. तुमचं काहीही कारण असू शकतं, ते तुमच्या तुमच्या स्थितीला ॲग्रीड आहे आणि मी त्याच्यात इंटरफेअर करणार नाही. तुमचं जे काही कारण असेल ते असू द्या, बट मेक शुअर की हे तुम्ही जे काही 2 वर्षाची तुमची जर्नी असणार आहे पुढची, 1 वर्ष प्रिपरेशनचं अज्युम करतो आहे आणि 1 वर्ष तुमचं परीक्षेचं, कारण परीक्षेला 1 वर्ष लागतो. हे काही 2 वर्ष आहेत किंवा त्यावर काही अजून एखादं वर्ष लागलं तुम्हाला, तर त्या पूर्ण प्रवासात तुम्हाला तुमचं व्हाय civil services किंवा व्हाय UPSC ज्याला म्हणतो त्याने सतत तुम्हाला आत्मप्रेरणा दिली पाहिजे. ॲग्रीड? कारण आजकाल आपण म्हणजे फॉर्च्युनेटली किंवा अनफॉर्च्युनेटली आपल्याला फार सारं मोटिवेशन यूट्यूबवर अवेलेबल आहे. म्हणजे श्रीमंत होण्यासाठी 3 उपाय किंवा या 5 गोष्टी करा तुम्ही करोडपती व्हाल, ह्या 5 गोष्टी करा तुम्ही परीक्षेत पास व्हाल. म्हणजे इन्स्टंट मोटिवेशन, दो मिनिट में नूडल्स किंवा 2 मिनिट में मॅगी जसा कन्सेप्ट आहे तसं सगळीकडे इन्स्टंट मोटिवेशन आलं आहे. आणि नकळतपणे हे UPSCच्या फील्डमध्ये पण आलं आहे. म्हणजे तुम्ही बरेच सारे यूट्यूबला स्टोरीज बघाल, टॉपर्सचे व्हिडिओ बनवतात किंवा इकडनं अशी गाडी येते, बॅकग्राऊंडला एक म्युझिक चालतं आणि त्याची IAS entry, IFS entry, IPS entry. लबासनाचे तुम्ही रील्स बघाल. लबासना म्हणजे Lal Bahadur Shastri academy of training जी मसुरीला आहे, जिथे IASचं प्रशिक्षण होतं. सो त्याचेसुद्धा तुम्ही फार स्टोरीज बघाल यूट्यूबला किंवा यूट्यूबला व्हिडिओज बघाल की ऐसी होती है IAS की IPS की एंट्री. हे सगळं गिमिक आहे.
मोहमाया म्हणतात ज्याला, गिमिक आहे, याच्यावर लक्ष देऊ नका. परीक्षा फार टफ आहे, that's for sure. आणि तुम्हाला एक आतून इंटरनल मोटिवेशन लागेल आणि जे ह्या मोटिवेशन गोष्टी ज्या आहेत त्याने बघून येणार नाही, ते आतून आलं पाहिजे की तुम्हाला का UPSC करायचं आहे. कारण मी सेल्फ स्टडी केला कोकणात, माझं समुद्रकिनाऱ्याच्या जवळ घर आहे, तर तिथे राहूनच मी अभ्यास केला आणि निसर्गरम्य वातावरण आहे, सकाळी मॉर्निंग वॉकला जाणं, पूर्ण 10-12 तास 13 तास अभ्यास करणं, पुन्हा तोच फॉलो करायचा रुटीन आणि ते एक वर्ष चालू ठेवायचं. सो हे पूर्ण जो प्रवास आहे ना, हा तोच तोच प्रवास आहे, म्हणजे त्याच्यात नाविन्य नाही आहे. एक ठराविक वेळ येतो आणि तुम्हाला सतत अभ्यास करायला लागतो आणि सतत कॉन्स्टंटली तुम्हाला तेच वाचावं लागतं. वेगवेगळे सब्जेक्ट्स आहेत, व्हास्टनेस सिलेबसचा फार आहे. त्यामुळे याच्यात तुम्हाला का UPSC करायचं आहे हा क्वेश्चन सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यामुळे जे जे UPSC करतात त्यांनी घरी जाऊन हे लिहून ठेवा की तुम्हाला का UPSC करायचं आहे आणि तीच गोष्ट तुम्हाला तुमच्या पूर्ण जर्नीमध्ये कामाला येणार आहे. आणि त्यानंतरसुद्धा जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार तेव्हा हाच प्रश्न तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये जे म्हणतो ना नौका पार करणे, तुमची इंटरव्ह्यूची नौका हाच क्वेश्चन पार करेल. आता जसं पंडित सर म्हणाले प्लॅन बीबद्दल, त्याबद्दलही बोलतो आणि माझे त्याबद्दल काही विचार होते का तर तेही बोलतो. म्हणजे माझे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड होतं, पण इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा जर तुम्ही एक जॉबमध्ये ब्रेक घेतला तर त्यानंतर पुन्हा जॉब मिळणं कठीण आहे. त्यामुळे मी विचार केलेला जॉब करायचा आणि स्टार्टिंगला मी जॉबही केलेला आणि ते करता करता मी प्रिपेअर केलेलं. तर याच्यात एक मला सांगावंसं वाटलं की प्लॅन बी असावा का, तर प्लॅन बी स्टार्टिंगची 2 वर्ष तुम्ही नाही विचार केला तरी चालेल, पण यात तुम्हाला एंट्री पॉईंट आणि एक्झिट पॉईंट हे दोन्ही माहिती पाहिजेत की या या वर्षी मी अभ्यासाला स्टार्ट करतोय, 2 वर्ष मी पूर्णपणे फोकसने अभ्यास करणार आहे आणि यावेळी ह्या 2 प्रिलिम जर माझ्या नाही झाल्या किंवा एकदा बाबा प्रिलिम नाही झाली, दुसऱ्या वेळी मी मेन्स इंटरव्ह्यूपर्यंत गेलो तर ठीक आहे, you are getting the progress, म्हणजे तुम्हाला प्रगती दिसते. पण बाबा जर प्रिलिमच होत नसेल तुमची 1-2 वर्ष 3 वर्ष, तर एक्झिट कुठे करायची आणि प्लॅन बी कुठे, म्हणजे काय करायचा, तर हे फार महत्त्वाचं आहे. कारण मी बरीचशी मुलं बघितलीत जी पश्चिम महाराष्ट्रातल्या भागातली आहेत, आई वडील शेतकरी किंवा सामान्य परिस्थितीत आहेत, त्यांना वाटतं की मुलं अभ्यास करतो, एक दिवस तो अधिकारी होईल, आणि मुलं यात 6, 7, 8 वर्ष देखील घालवतात आणि बरीचशी मुलं अशी आहेत. मला दोष द्यायचा नाही आहे, ऑफकोर्स त्यांना माझ्यापेक्षा जास्त ज्ञान आहे, ते खूप या फील्डमधला त्यांना एक्सपिरियन्स आहे, पण तुम्ही नंतर जे काही तुमचं 2 प्रिलिम नाही झाल्या किंवा 3 प्रिलिम नाही झाल्या आणि प्लॅन बी चा विचार करा असं म्हणतोय, याचा अर्थ असं म्हणत नाही आहे मी की हे स्पर्धा परीक्षेचं फील्ड आहे ते सोडून द्या, असं माझं म्हणणं नाही आहे. तर 2 वर्ष 3 वर्ष झाल्यानंतर जर तुम्ही प्लॅन बीला स्विच केलात, म्हणजे तुमचा काही दुसरा प्लॅन असेल करिअरबद्दल किंवा हे, तर ते करता करता तुम्ही UPSC करू शकता, कारण तुमचा इनफ अभ्यास झालेला आहे. पण त्यासाठी तुमचा खूप चांगला अभ्यास 2 वर्षात होणं फार महत्त्वाचं आहे, फार म्हणजे फार.
किमान रोज 10 ते 12 तास ज्याला अभ्यासाची रेंज आहे, नॉर्मल आपण इतर काही कामं नसल्यावर करू शकतो. तर तो अभ्यास तुमचा जो 2 वर्ष नीट झाला तर तुम्हाला नीट प्रिपरेशन कळेल की ओके, असं असं प्रिपरेशन आहे, हे एक्झामचं स्वरूप आहे. आणि मला फक्त आता एक जे म्हणता व्हॅल्यू ॲडिशन नावाचा एक कन्सेप्ट आहे, तुम्ही जेव्हा मेन्स लिहाल तेव्हा तुम्हाला कळेल. म्हणजे जे आपण ॲडेड डेटा फॅक्ट्स वगैरे जे लिहितो, गव्हर्नमेंटचे रिपोर्ट्स त्यात लिहितो, सो असा एक पार्ट आहे. सो ओके, तोच मला ब्रशअप करायचा आहे किंवा मला रोज फक्त पेपर वाचून जे माझं करंट अफेअर ज्याला आपण म्हणतो, न्यूजमधल्या ज्या बातम्या आहेत, दैनिक घडामोडी, त्या मला अपडेट करायच्या आहेत. पण बाकी काही माझं आता अभ्यासाचं राहिलेलं नाही आहे. माझा अभ्यास जो आहे तो नीट मी पूर्ण केलेला आहे. तर त्यासाठी 2 वर्ष नीट द्या आणि त्यानंतर तुम्हाला एक प्रगती दिसत नसेल तर तुम्ही प्लॅन बीला स्विच झाला तरी चालेल. आता माझ्या बाबतीतली माझं स्वतःचं प्लॅन बीचं परिस्थिती सांगतो. तर माझी पहिल्या वेळी प्रिलिम झाली नव्हती. मी त्यावेळी खूप अभ्यास केलेला, पण त्यावेळी कोविडचा वेळ होता आणि माझे 4-5 मार्कनी राहिले. त्यावेळी इतर सगळ्यांनी मला सांगितलं, अरे 4-5 मार्कनीच राहिली आहे, एवढं काय वाईट वाटून घेऊ नको. पण हेच तेच आहे, तुमची 0.5 मार्कनी राहू देत, 5 मार्कनी, 4 मार्कांनी राहू देत, 10नी राहू देत, नाहीतर 50नी राहू देत, prelim failure is failure, so you have to accept it. तुम्हाला ते स्वीकारलं पाहिजे. सेकंड टाईम मी अभ्यास चांगला केला, माझी प्रिलिम्स झाली, मेन्स झाली आणि मी इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो. खूप हाय होप्स होते, पण फायनल लिस्टमध्ये माझा सेकंड अटेम्प्टला इंटरव्ह्यूला देऊनसुद्धा नाव आलं नव्हतं. तेव्हा जरा वाईट वाटलेलं, पण तेव्हा मला वाटलेलं ॲटलिस्ट कुठची तरी पोस्ट मिळायला पाहिजे होती. म्हणजे आपल्या ग्रुप बी सर्व्हिसेस पण असतात, त्यात ज्या कमी रँक्स आल्या तर त्यांना मिळतं. सो मला वाटलेलं एक कमी रँक आली तरी चालेल, पण मिळाली पाहिजे होती, असं मला त्यावेळी फार वाईट वाटलेलं. पण आपल्याकडे जी म्हण आहे मराठीत की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, तसं मी ते अपयश पचवून परत अभ्यास केला, प्रिलिम्स दिली, मेन्स दिली आणि यावेळी मला 76 मिळाली. म्हणजे मला परत आता द्यायची काही गरज नाही आहे UPSC, यावेळीच IAS मिळून जाईल. मग माझं जेव्हा सेकंड अटेम्प्टमध्ये इंटरव्ह्यूला देऊन झालं नव्हतं, तेव्हा मी विचार केला की मला काहीतरी आता प्लॅन बी बघितला पाहिजे, कुठेतरी दुसऱ्या एक्झामचं किंवा काही फॉर्म भरा किंवा इतर एक्झामना ॲप्लिकेशन द्या, असं करायला पाहिजे, असा मी विचार केला. तर त्यातही तुम्हाला गंमत सांगतो की MPSC परीक्षा असते त्याचे मी 2 फॉर्म भरले, त्या दोन्ही MPSCच्या माझ्या प्री कधी झाल्या नाहीत. माझ्या SSC, CGL, banking, SBI याच्या कधीच प्री झाल्या नाहीत. आणि जेव्हा UPSC होती तेव्हा UPSCची मेन्स माझी सहज निघायची दोन्ही वेळा. त्यावेळी मी स्वतःला समजावलं, जेव्हा म्हणतात ना एक कॉन्स्टंट तुम्हाला फ्लो मेंटेन करायचा आहे, तेव्हा मी स्वतःला समजावलं की हे बँकिंग, SSC, SBI या परीक्षा माझ्यासाठी नाहीच आहेत आणि UPSC something की जी मी करू शकतो, जी मला झेपू शकते.
त्यामुळे या जर्नीमध्ये पुन्हा सांगतो, यात तुम्हाला इतर मोटिवेशन देणारे कोणी नाही आहेत. बरीचशी मुलं यूट्यूबला तासनतास मोटिवेशनमध्ये घालवतात. पुन्हा पुन्हा मटेरियल गोळा करा. टेलिग्रामवर प्रचंड मटेरियल अवेलेबल आहे. मी सेल्फ स्टडीमध्ये पूर्ण टेलिग्रामवरच्या मटेरियलवर अवेलेबल होतो, रिलायबल होतो आणि यूट्यूबवर सुद्धा. पण बरीचशी मुलं मटेरियल आहे म्हणून त्याच्या झेरॉक्स काढा, प्रिंट काढा आणि वाचणे नाही असं करून वेळसुद्धा घालवतात. तर एक लक्षात घ्या, तुम्हाला collector बनायचं आहे, मटेरियल collector बनायचं नाही आहे. त्यामुळे आता तुम्ही बिगिनर फेजला आहात म्हणून तुम्हाला सांगतो, तर या काही गोष्टी तुम्ही डोक्यात ठेवा. आणि एक शेवटचा मुद्दा म्हणजे एक इंटरव्ह्यूबद्दलचा थोडा एक्सपिरियन्स शेअर करतो की कसं आपण सकारात्मक दृष्टीने गोष्टी बघितल्या तर आपल्याला त्याचा फार फायदा होईल या प्रोसेसमध्ये. तर बघा, प्रॉब्लेम सगळीकडेच असतात. म्हणजे एक साधं उदाहरण, रस्त्यावर खड्डे असतील तर जनरली जे सामान्य जनता आहे ती काय करते की अरे सरकार काही काम करत नाही आहे, रस्त्यावर खड्डे आहेत. पण रस्त्यावरचे खड्डे म्हणजे ऑफकोर्स मी त्याला सपोर्ट करत नाही आहे, रस्त्यावर खड्डे नसावेत आणि नागरिकांना चांगलेच रस्ते मिळावेत, पण फक्त रस्त्यावर खड्डे आहेत म्हणून सिस्टीमला ब्लेम करणं it's not a good thing. आपल्याला सरकार खूप साऱ्या गोष्टी देत असतं, शिक्षण आहे, आरोग्य आहे, पाणी, वाहतूक आहे, वीज आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी सरकार देत असतं. फक्त रस्त्यावर खड्डा आहे म्हणून सरकारला नावं ठेवणं कामाचं नसतं, म्हणजे उपयोगाचं नाही. मग सामान्य माणसांना आणि सिव्हिल सर्वंट, ज्यांना आपण UPSC जे क्लिअर झालेली माणसं आहेत किंवा जे UPSCच्या फील्डमध्ये आहेत, तर यांना वेगळी कुठची गोष्ट करते तर हीच ऑप्टिमिझम. ऑप्टिमिझम म्हणजे काय? सकारात्मक प्रत्येक गोष्टीकडे जे बघतो ना, जसं एक ग्लास दिले तुम्हाला, अर्ध ग्लास भरलेला आहे, अर्ध ग्लास रिकामी आहे, तर अर्ध जे ग्लास रिकामी आहे त्याच्यावर फोकस करण्यापेक्षा जे भरलेलं पाण्याचा ग्लास आहे याच्यावर फोकस करणे म्हणजे ऑप्टिमिझम, सकारात्मक ॲटिट्यूड. तर हा तुम्हाला पूर्ण प्रोसेसमध्ये कामाला येईल आणि तो जितका ठेवाल तितके तुम्ही तरुण जाल. बरीचशी मुलं निगेटिव्हिटीमुळे सुद्धा मागे येतात आणि खचतात या पूर्ण प्रवासात. त्यामुळे निगेटिव्हिटीला बळी पडू नका, कारण जरी तुम्ही निगेटिव्हिटीने एक्झाम क्लिअर कराल तर सिस्टीममध्ये तुम्ही मागे राहाल जर तुमच्याकडे सकारात्मकता नसेल तर. प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला त्यातून सोल्युशन काढायचं आहे. जर तुम्ही प्रॉब्लेमवर फोकस करून त्याच्यावर चर्चा करत बसलात तर सोल्युशन कोण काढणार? इतर माणसं नाही आहेत सोल्युशन काढायला, तुम्हालाच काढायचं आहे ते. UPSCच्या प्रवासात सुद्धा तेच आहे की तुम्हाला सोल्युशन काढायचे आहेत, प्रॉब्लेमवर फोकस नाही करायचं आहे. एक उदाहरण सांगतो फक्त की आपल्याकडे मला एक क्वेश्चन विचारलेलं आहे UPSCमध्ये की "Vasant, tell me a thing which you are proud that you are from Maharashtra." अशा तीन गोष्टी मला विचारलेल्या. तर हा अचानक प्रश्न होता, कारण UPSCमध्ये जेव्हा महाराष्ट्रावर क्वेश्चन विचारला जातो तेव्हा त्यांची एक इमेज असते की महाराष्ट्रात UP किंवा बिहारची जी लोकं येतात त्यांना फार वाईट प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते, असं एक महाराष्ट्राची इमेज बाहेर आहे दिल्लीमध्ये. आता ऑफकोर्स महाराष्ट्रात हा क्वेश्चन विचारला नव्हता, मला दिल्लीत प्रश्न विचारलेला होता आणि दिल्लीत मला एक्सपेक्टेड आहे की मी भारतीय जी आयडेंटिटी आहे, भारतीय जी ओळख आहे ती पहिल्यांदा ठेवेन, नंतर माझी महाराष्ट्रीयन आयडेंटिटी किंवा महाराष्ट्रीयन ओळख आहे ती ठेवेन. तर तेव्हा तिथे मी सांगितलेलं की there is mini world in India, म्हणजे पूर्ण जगात जे जे काही वातावरणाचे प्रकार आहेत, जे जे काही माणसं, कल्चर, संस्कृती, सगळे प्रकारचे ट्राईब्स जे सगळं जगात आहे, तशी सगळी डायव्हर्सिटी आपल्याला इंडियात दिसते. आणि in Maharashtra we proudly say there is mini India in Maharashtra. That way all Indian identities are there in Maharashtra, all different cultures are there in Maharashtra. This was the first point. Second point मी सांगितलं की for Marathis Indian identity or Bharatiya identity comes first, then comes our sub regional identity, that is Marathi, विदर्भाचा आहे, कोकणातला आहे, अमुक आहे, तमुक आहे, हे आपल्याकडे नंतर येतं, पहिल्यांदा आपण इंडियन आहोत. हे मी दुसरा पॉईंट सांगितला. आणि तिसरा पॉईंट मी सांगितला की जर मुंबईत तुम्ही दोन माणसाला बोलताना बघितलं तर ते हिंदीमध्ये बोलतात. इतरही जर कुठूनही माणूस आला, UPमधून येऊ देत, बिहारमधून येऊ देत, झारखंडमधून येऊ देत, तरी त्याच्याशी हिंदीतून बोललं जातं, त्याला रिस्पेक्ट दिला जातो. So we are open to other cultures. आम्ही इतर ज्या संस्कृती आहेत त्यांना ओपन आहोत, आम्ही सर्व संस्कृतींचा सन्मान करतो. हा मी तिसरा पॉईंट सांगितला आणि ते तिथे त्यांनी स्माईल दिलं इंटरव्ह्यू बोर्ड मेंबर्सने. सो जी इमेज होती की महाराष्ट्रामध्ये इतर परप्रांतीय ज्यांना सो कॉल्ड म्हटलं जातं ते परप्रांतीय नसून ते भारतीय आहेत असं मी तिथे सांगितलं आणि I think त्यांना ते आवडलं, कारण UPSCची जी एक्झाम आहे ती भारतीय लेवलला आहे. मी जरी महाराष्ट्रीयन असेल तरी मला उद्या सकाळी कुठेही पोस्टिंग मिळू शकतं, जो कॅडर मिळेल तिथे, पण कुठेही पोस्टिंग मिळू शकतं. तर इथे आपण भारतीय म्हणून जातो, आपल्या ज्या रिजनल आयडेंटिटीज आहेत ते घेऊन नाही जात. ज्या भागात जातो त्या भागाचे बनून जातो. जसं दुधामध्ये साखर टाकावी आणि त्यामुळे साखरेमुळे दुधाची चव वाढते, तसंच UPSCचे हे कॅन्डिडेट्स आहेत, आपल्याला कुठेही टाकतील, आपल्याला साखरेप्रमाणे त्या भागात जायचं आहे आणि त्या भागाचं वैभव आणि संस्कृती वाढवायची आहे. बस एवढं सांगून सर्वांना धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. यानंतर Siddharth Bhange, all India rank 700 यांना मी अनुभव कथन करण्याची विनंती करते.